नमस्कार मित्रांनो, आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर. आज आपण अशा एका सवयीबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या आयुष्यात एक खूप मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकते. ती सवय म्हणजे सकाळी लवकर उठणे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की सकाळी लवकर उठण्याचे फायदे आहेत, पण ते नेमके काय आहेत आणि त्याचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होतो हे आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिले तर सकारात्मक दृष्टिकोन आणि शांतता. सकाळी शांत वातावरणात उठल्याने तुमच्या मनात सकारात्मकता येते. दिवसभर धावपळ करण्याऐवजी सकाळी तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळतो. तुम्ही उगवता सूर्य पाहू शकता, निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. ही शांतता तुम्हाला दिवसभर उत्साही आणि सकारात्मक राहण्यास मदत करते. यामुळे तुमचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक बनतो आणि तुम्ही आव्हानांना अधिक आत्मविश्वासाने सामोरे जाऊ शकता. दुसरा फायदा, उत्तम शारीरिक आणि मानसिक आरोग्य. लवकर उठल्याने तुम्हाला व्यायामासाठी आणि ध्यान म्हणजे मेडिटेशन करण्यासाठी वेळ मिळतो. सकाळी केलेला व्यायाम तुम्हाला दिवसभर ऊर्जा देतो आणि तुमचे मन प्रसन्न ठेवतो. तसेच सकाळी काही मिनिटे ध्यान केल्याने तुमच्या मनाला शांती मिळते, ताण कमी होतो आणि एकाग्रता वाढते. यामुळे तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही सुधारते. तिसरा फायदा, वाढलेली उत्पादकता आणि वेळ व्यवस्थापन. सकाळी लवकर उठल्याने तुम्हाला दिवसाची शांतपणे सुरुवात करण्याची संधी मिळते. जेव्हा पूर्ण जग झोपलेलं असतं तेव्हा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकता. कोणतेही व्यत्यय नाहीत, फोन कॉल्स नाहीत, सोशल मीडियाची धावपळ नाही. या शांत वेळेत तुम्ही तुमच्या दिवसाचे नियोजन करू शकता, सर्वात महत्त्वाची कामं पूर्ण करू शकता. यामुळे तुमच्या कामाची उत्पादकता वाढते आणि तुम्ही वेळेचे अधिक चांगले व्यवस्थापन करू शकता. कल्पना करा, दिवस सुरू होण्यापूर्वीच तुम्ही कितीतरी गोष्टी पूर्ण केल्या आहेत. चौथा फायदा, चांगल्या सवयी लावण्यासाठी अधिक वेळ. तुम्हाला नवीन सवय लावायची आहे का? सकाळी लवकर उठणे त्यासाठी उत्तम आहे. तुम्ही नवीन भाषा शिकू शकता, पुस्तक वाचू शकता, नवीन कौशल्य आत्मसात करू शकता किंवा तुमच्या आवडीचा कोणताही छंद जोपासू शकता. लवकर उठल्याने तुम्हाला या गोष्टींसाठी वेगळा वेळ काढायची गरज नाही, ते आपोआपच तुमच्या दिनचर्येचा भाग बनतात. पाचवा फायदा, दिवसाची प्रभावी सुरुवात. सकाळी लवकर उठल्याने तुम्हाला तुमचा दिवस योग्य प्रकारे सुरू करण्याची संधी मिळते. तुम्ही शांतपणे नाश्ता करू शकता, तुमच्या कामाचे नियोजन करू शकता आणि कोणत्याही घाई गडबडीशिवाय तयारी करू शकता. यामुळे तुम्ही कामावर किंवा जिथे जायचे आहे तिथे वेळेवर पोहोचताच आणि तुमचा दिवस अधिक प्रभावीपणे सुरू होतो. रात्री चांगली झोप घेऊन सकाळी लवकर उठल्यास तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही राहता. तर मित्रांनो, हे होते सकाळी लवकर उठण्याचे 5 जबरदस्त फायदे. ही सवय लावण्यासाठी सुरुवातीला थोडा त्रास होऊ शकतो, पण एकदा का तुम्हाला याची सवय लागली की तुमच्या आयुष्यात खूप मोठे सकारात्मक बदल होतील. लवकर उठण्याची सवय लावण्यासाठी काही सोप्या टिप्स. रात्री लवकर झोपा. झोपण्यापूर्वी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर टाळा. अलार्म बेडपासून थोडा दूर ठेवा, जेणेकरून तुम्हाला उठून बंद करावा लागेल. सकाळी उठल्याबरोबर पाणी प्या. सुरुवातीला 15 ते 20 मिनिटांनी लवकर उठायला सुरुवात करा आणि हळूहळू वेळ वाढवा.
तुम्हाला सकाळी लवकर उठण्याचे काय फायदे जाणवले आहेत किंवा तुम्हाला ही सवय लावण्यासाठी कोणत्या अडचणी आल्या, त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.